आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे एच ए ग्राउंड, पिंपरी चिंचवड.
उदयोस्तु उदयोस्तु जगदंब. आई जगदंबे, तुझ्या कृपेनं आमच्या आबासाहेबांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी निर्माण केलेलं हे हिंदवी स्वराज्य, अठरा पगड जातीच्या रयतेचं हे राज्य वाढवण्याचं सामर्थ्य या शिवपुत्र संभाजीला दे. जय भवानी, जय भवानी.
आपण आता आहोत पिंपरी येथील एच ए ग्राउंडवर आणि ज्याची पिंपरी चिंचवडकर आतुरतेने वाट पाहत होते तो असा भव्य अमोल कोल्हे यांनी सादर केलेला शिवपुत्र संभाजी हा मान महानाट्य पिंपरी येथील एच ए ग्राउंडवर पार पडत आहे. आपण माझ्या मागचा हा सगळा परिसर पाहू शकता की आज दिनांक अकरा मे दोन हजार तेवीस आज पहिलाच दिवस आहे. प्रेक्षकांचा असा मोठा हा असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण ठिकठिकाणी जाऊन नागरिकां नागरिक जे असतील, प्रेक्षक जे आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास आज अनुभवला आलेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
मुजरा आबासाहेब.
ध्यानात ठेवा संभाजीराजे, आपण आरोपित म्हणून छत्रपतींसामने उभे आहात.
आरोपी? माफी असावी आबासाहेब, परंतु आम्हास हे आरोप मंजूर नाही.
मतलब स्त्री तुमच्या कब्जात नाही?
आहे, आहे गोदावरी आमच्या आश्रयास, परंतु फक्त तिच्या सुरक्षेसाठी.
मग आरोप नामंजूर का म्हणून? युवराज, तुमचे हे असे गुन्हे, अशा हरकती एक वेळ तुमचा पिता डोळ्याआड करेल, पण एक राजा कदापि नाही. तुम्ही गुन्हेगार आहात शंभूराजे, गुन्हेगार आहात.
गुन्हेगार संभाजीला छत्रपती तोफेच्या तोंडी देऊ देत महाराज, पण आबासाहेब, या शंभू बाळाला मात्र तुमचे आशीर्वाद असू द्या.
राजे, तुमचे वडील तुमचे वडीलच राहतील. युवराजांच्या गुन्ह्याची आम्ही शाबिती मानतो. सजा फरमावण्यापूर्वी कोणाला काही बोलायचे आहे?
आबासाहेब, आम्हास बोलण्याची संधी मिळावी. युवराज्ञी म्हणून युवराजांची सत्य बाजू मांडण्याचा अधिकार आम्हास मिळावा महाराज. कुलमुखत्यार म्हणून नव्हे तर एक पत्नी म्हणून.
आपल्यासोबत सुप्रसिद्ध डब आर्टिस्ट मेघना येरंडे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मेघनाजी, काय सांगाल, आज तुम्ही इथे गेस्ट म्हणून आला आहात. छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास आज पिंपरी चिंचवडकरांना प्रथमच लाईव्ह बघायला भेटणार आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
मला खूप छान वाटतंय, कारण माझी मुलगी इरा आणि माझा भाचा निहार आलेत आणि त्यांच्यासोबत मला हे महानाट्य बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपला जो जाज्वल्य इतिहास आहे, जो फक्त आत्तापर्यंत आम्ही पुस्तकात वाचला होता, तो आज आम्हाला बघायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा इतिहास आम्हाला जगायला मिळणार आहे.
आणि आज मी पहिल्यांदा एक्सपिरियन्स करणार आहे की लाईव्ह ते बघत असताना काय वाटतं आणि कितपत एक्साइटमेंट होते.
त्याबद्दल मी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं खूप अभिनंदन करते की त्यांच्यामुळे आज हा अनुभव, महाअनुभव आम्हाला घ्यायला मिळतोय.
ॲज अन आर्टिस्ट पण मी रिलेट करू शकले.
त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जशी मेघनाताई म्हटली की तिथे ग्राउंड लेवलची काय एक्साइटमेंट असते आणि कसं वाटतं ते मलाही जाणवतंय.
आपण पाहतो जी नवीन पिढी आहे त्यांना इतिहासाबद्दल जास्त माहीत नाही आणि ह्याच ह्या प्रयोगाच्या माध्यमातून लाईव्ह ते अमोल कोल्हेंना छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेमध्ये बघणार आहेत, तर युवा पिढीला कशा प्रकारे
मी लाईव्ह मला घोडे वगैरे सगळं बघायला मिळणार आहे. It is very exciting.
म्हणजे त्या इतिहासाच्या
याचा संदेश भेटणार आहे?
मला असं वाटतं की हे शिवधनुष्य ज्यांनी पेललंय ते अत्यंत योग्य व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांचा स्वतःचा अभ्यास इतका जास्त आहे.
काळात आपण जाणार आहोत आता पुढचे काही मिनिटांनंतर, सगळं काही अनुभवणार आहोत. तर इतिहास डोळ्यासमोर आपल्या उभा राहणार आहे आणि अर्थात ही सगळी किमया सुप्रसिद्ध अभिनेते आपल्याला सगळ्यांनाच प्रेरणा देणारे डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून मिळणार आहे.
त्यामुळे काय मुलांपर्यंत गेलं पाहिजे किंवा काय चुकीचं आहे किंवा काय बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी हे आपल्याला इथे ऐकायला मिळणार आहे.
तर काय सांगशील त्यांच्याबद्दल?
त्यामुळे मला असं वाटतं की Amol Kolhe is the best आणि डॉक्टरांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा.
अमोल कोल्हेंबद्दल मी काही सांगायची वेगळं नाहीये, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की.
त्यांची स्पाईन इंजुरी झाली आहे आणि तरीही ते प्रयोग करतायत. Hats off to his spirit.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे एच ए ग्राउंड पिंपरी चिंचवड.
माझं नाव पूनम गणेश आल्हाट, मी मोशीवरून आली आहे.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही प्रथमच जे पिंपरी चिंचवडमध्ये मोठा हा महा महानाट्याचा प्रयोग होतोय, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम नियोजक, आयोजक या सगळ्यांचे खूप खूप कौतुकास्पद शब्द बोलतीये, कारण की सगळ्यांचं एवढं टीमवर्क आणि शब्दच नाही आहे. असं वाटतंय की आम्हाला टाईम टाईम मशीन जर आली तर आपण शिवकालामध्ये जातो ना, तर तो अनुभव समोर आलेला आहे. आणि काही ठिकाणी अंगावर शहारे आलेत, काही ठिकाणी डोळे भरून आलेत. आणि आज आपण सध्या इथं कोणामुळे कोणामुळे आपलं अस्तित्व आहे ते खरंच ते आज म्हणजे एकदम अनुभव आम्ही तो घेतलेला आहे. हो हो खूप. जसं टी व्हीवर आम्ही स्वराज्य रक्षक पाहिलं होतं डॉक्टरांचं, पण तोच अनुभव आत्ता प्रत्यक्ष बघून आलेला आहे की खरंच त्या काळी काय केलं असेल आणि काय नाही ते आत्ता आम्हाला हे बघून डोळे पण भरून येतात ते आमचे. आणि मेन म्हणजे आभार मी दिलीप सोनीगरा ज्वेलर्स यांचे मानते की त्यांनी आम्हाला ही संधी म्हणजे दिली. आणि मुळात म्हणजे मी माझ्या सर्व मुलांना मुलींना घेऊन आली आहे, कारण की त्यांनाही हे सगळं समजलं पाहिजे. खरंच खूप खूप आभार आणि टीमचं सगळं कौतुक.
जी युवा पिढी आहे, जे तुम्ही हे नाट्य बघितल्यानंतर जेव्हा बाहेर असाल त्यांना काय संदेश द्याल या इतिहासाबद्दल?
माझं सगळ्यांना एकच सांगणं असन की आपण आज जे आहोत ते कोणामुळे आहे ते बघण्यासाठी जर तुम्हाला जर ते अनुभवायचं असेल किंवा शिवकालामध्ये जर तुम्हाला जायचं असेल, कारण की बऱ्याच वेळी बऱ्याच मुलांना युवा पिढींना वाटत असतं की बाबा आम्ही त्या काळी असतो तर आम्ही हे केलं असतं ते केलं असतं, तर तुम्ही या नाटक बघा आणि मग तुम्हाला समजेल की इथून पुढं आपल्याला काय करायचं, इथून पुढं आपल्याला काय जपायचं आहे महाराजांसाठी.
हे शिवपुत्र संभाजी बघायला आम्ही माझ्या मुलीने तिकीटं काढली. पाच जणांचं फॅमिली आमची घेऊन आलो आहे आज आम्ही.
दिवसभर मी आजारी आहे, सलाईन लावून मी आत्ता आलोय बघायला आणि इतकं मस्त वाटतं की शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या काळात आपण जन्मलो असतो तर बरं झालं असतं. इतकं छान वाटायला लागलं की त्या काळात आम्हाला ह्या महानाट्याचा प्रयोग घेऊन गेला आहे. अमोल कोल्हे, त्यांची टीम, या सर्वांचं खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप खूप छान वाटलं. आणि
कदाचित हा पहिलाच असा महानाट्य असेल ज्याच्यात स्वतः हा जे कलाकार आहेत ते तुमच्या जवळ येऊन कला सादर करतात.
होय, एकदम छान,
कसं वाटतंय तुम्हाला?
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground Pimpri Chinchwad.
इतकं भारी वाटलंय ना की बापरे, की राजांना बघतोय, त्यांच्या पायाची धूळ आपल्या मस्तकाला लावावी, म्हणजे लावली आम्ही अक्षरशः आता राजांना. म्हणजे अमोल कोल्हे म्हणजे शंभू राजे आहेत समजूनच आम्ही हे बघतोय. आणि अंगावर शहारे येणार, अंगावर काटे आलेत. शिवाजी महाराजांचा मृत्यू दाखवला, डोळ्यात पाणी आले, म्हणजे बोलायला येत नव्हतं, घसा घसा बसला, इतकं हे झालं. आणि रा शंभूराजा बघताना पण अंगावर शहारे आले, त्यांचं जे तेजपुंज रूप बघून आम्हाला अंगावर शहारे आले.
म्हणजे तुम्ही जसं म्हणता तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, आजारी होता आणि जसं तुम्हाला कळलं की आज या ठिकाणी प्रयोग होता आणि तुम्ही इथे धावत पळत आज संभाजी महाराजांचा इतिहास अनुभवला आला.
होय होय होय, अक्षरशः डी वाय पाटीलला सलाईन लावले बघा, डी वाय पाटीलला सलाईन लावूनच मी आत्ता आलोय.
चालेल ताई, काय सांगशील, कसं वाटलं आता मध्यंतर झालंय आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तू लाईव्ह डोळ्यासमोर पाहते, कसं वाटतंय तुला?
खूपच छान वाटतंय. इतिहास परत एकदा अनुभवायला भेटतोय, त्यामुळे खूपच भारी वाटतंय. तरुणांना प्रेरणा देखील भेटते ह्या नाटकामधून.
तू देखील युवा पिढीचे जो इतिहास आहे आज तुला डोळ्यासमोर बघायला भेटतोय, तुझे मित्रमैत्रिणी असतील त्यांना काय संदेश देशील? आज तू जो हा महानाट्य पाहिला काय सांगशील त्यांना?
मी त्यांना देखील हे महानाट्य बघायसाठी प्रेरित करेन, कारण की याच्यामधून खूपच जास्त माहिती भेटते आहे. परत एकदा इतिहास अनुभवायला भेटतो आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
तू कुठून आली आणि तुझं नाव काय?
माझं नाव पायल बाळासाहेब थोरात आहे आणि मी वाकडवरून आलेली आहे.
चालेल.
खूपच छान वाटतं एकदम. असं वाटतं की आपण म्हणजे त्या त्या काळात गेलो आहे असंच वाटतं. शिवाजी महाराजांच्या काळात गेलो आहे असंच वाटतं. हे सगळं दृश्य बघून एकदम खूपच छान वाटतं.
आम्ही संभाजीराजे बिन शिवाजीराजे भोसले या नात्यानं वचनबद्ध आहोत की आम्ही लढू आमच्या अखेरच्या क्षणापर्यंत. मग आमची मुंडी छाटली जाऊन निर्माल्य बनून जरी काळाच्या पायावर पडली तरी बेहतर, पण आपलं हे हिंदवी स्वराज्य, सह्याद्रीच्या अंगा खांद्यावरील हे गडकिल्ले आम्ही कुणाच्याही हाती लागू देणार नाही. आमच्या आबासाहेबांच्या शिक्के कट्यारीचे आणि परंपरेचे आम्ही प्राणापलीकडे जतन करू.
आम्हास आशीर्वाद असावा.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे एच ए ग्राउंड, पिंपरी चिंचवड.